झालं पाहिजे ना.
मी स्वतः तुम्हाला काय सांगतो, इकडून लिहून देणार काहीतरी आणि जा तुम्हाला तिकडे तो बोर्ड दाखवून देणार.
होईल ना?
मी स्वतः येतो का ट्रॅक्टर बसून तुमच्याबरोबर खाली करायला.
हा, तिकडं खाली झालं पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, दुपारचे वाजले जवळपास सव्वा तीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दोन लाईनीची आवक झाली आणि बाजारभाव परिस्थिती आज काय उठाव थोडा बरा आहे मित्रांनो. कालच्यापेक्षा पण आज थोडंसं मार्केटमध्ये उठावे. बाजारभावाची परिस्थिती तुम्हाला येत्या वी दहा ते पंधरा मिनिटामध्ये बघायला मिळणार आहे. आजची काय परिस्थिती मित्रांनो बांगला, गुवाहाटी आणि लोकलची, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागेल, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला बांगला, गुवाहाटी आणि लोकलचे दोन्ही पण रेट बघायला मिळतील. सरासरीचे काय बाजारभाव चालू आहे ते तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. आणि मित्रांनो, जे बांगलाच्या पट्ट्यात आहे त्या बांगलाच्या पट्ट्यांमध्ये तुम्ही जवळपास तीस चाळीस पन्नास रुपयापर्यंत कमी धरा, कारण तिथे गेल्यानंतर शंभर टक्के शेतकऱ्यांचं पण म्हणणं आहे आणि आमचं पण म्हणणं आहे की तिथे जाऊन थोडेफार कमी होताच मित्रांनो. लोकलच्या मध्ये दहा वीस रुपयेपर्यंत तीस रुपयेपर्यंत मालाच्या क्वालिटीनुसार होत असते. अशी परिस्थिती मित्रांनो. त्याच्यामुळं व्हिडिओ पाहून आणि लईच मार्केट वाढलं अशी काही परिस्थिती नाही. फक्त पर्ची इथली मंडीमधली मित्रांनो, ती पर्ची आपल्याला तीस चाळीस रुपयाने थोडे कमी धरावं लागेल, तेव्हा आपल्याला सरासरी बाजारभाव बघायला मिळतील. जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव या व्हिडिओत आपण कव्हर केले मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अरे माने काय एकशे आठ काय भाव दिला?
चाललंय अजून.
काय मागितलं?
तीनशे रुपये खाली तीनशे रुपये मागितलाय.
लोकलला का गुवाहाटीला? गुवाहाटीला. ठीक, माल जोरात आहे.
आ गए आ गए मेरी बात ही आज बोला.
हा,
डबल एम
तीन सौ इक्यावन रुपये दी ना.
खाली व्हायचं भाव सांगा.
खाली वाला भाव पटकन जा,
खाली व्हायचं किती?
पटकन जाय,
पटकन जाऊ.
हाँ जल्दी जा. तुझे पति में ना मार्केट बढ़ने में रहेगी ना ना, अब बढ़ेगी मार्केट.
पटकन जाय. जफर मामा, जफर मामा, तीनशे
बढ़ेगे क्या?
हाँ तीन सौ
एक्कावन्न बोलून दिला,
जाएगी पाच सौ प्लस जाएगी क्या?
इक्यावन रुपये बोला ना मैंने. जा पलट मार जल्दी फटाफट जा, चला
लगेच खाली होईल. जाऊ दे रपटन, डलो गाड्या, डलो गाड्या.
चला.
Super quality. अरे मान ना, काय मागितलं
अरे मान तीनशे अकाउंट मागितलं.
बांगलाला?
हा एम एम वाला आहे, आर एस वाला आहे.
हा, बांगलाच एक्सपोर्टला. ठीक आहे, एक्सपोर्टला मागितलंय साडेतीनशे. तिकडे जाऊन आहेच थोडी कापा कापी तीनशे पर्यंत.
तिकडे जाऊन म्हणजे तीनशे वीस एकवीस न खाली होईल असं.
ठीक, तीनशे वीस ते एकवीस पर्यंत खाली व्हायची अपेक्षा आहे.
पहिला तोडा आहे.
बघू, नवीन माल चालू झाला ना?
हा नवीनच अकरा जाळे आहे.
ठीक, माल जोरात आहे, एकदम जोरात माल, सुपर क्वालिटी. ठीक,
करून
काय भाव मागितलं याला?
पहिले
हा, हे असंच आहे, असंच आहे, मला असंच आहे.
पहिलं ते शेवट
वीस रुपये कमी होतील गाळ्यावर.
सांगून शिकून का?
साडेतीनशे लावा गाळ्यावर, वीस रुपये कमी होतील, तीस रुपये कमी होतील. नाही
नाही नाही
गाळ्यावर कमी होणार नाही असं लिहून द्या.
लोकल आहे गुवाहाटी?
नाही, लोकल लोकल.
नाही नाही, यांचा गाळा कोणता आहे? लोकलचा आहे.
जिकडे चालवाल तिकडे चाल.
या बा, जो आहे ना तो वर टाकेल या बा, तो काही विषय नाही.
मीडियम चालतो, साफ माल पाहिजे.
नाही, माल सापच आहे, माल सापच आहे, म्हणून तर निवडून आणलाय. गोल्टी बाजूला काढेल एक कॅरेट.
क्या मांग रहे हो?
अ? नाही, त्यांनी सांगितलं ना ते काही.
साढ़े तीन सौ या पौने तीन सौ खाली करो जाओ.
लोकलला किती आहे?
कम नहीं, ये भी कम नहीं होगा. कम एक पैसा नहीं. जाओ, पौने तीन सौ में खाली, दो सौ
फिर तू ले जा, खड़ा है तू अभी. अभी चार सौ की मैंने में खड़ा तू साढ़े तीन सौ की पक्की है.
कल एक सौ पचहत्तर था, आज दो सौ पचहत्तर हो गया.
तीन सौ तीस का पर्ची ला के दिखा तुमको, क्या जाएगा?
पर्ची का क्या करोगे? कट जाएगी, क्या करोगे?
पक्का पक्का पर्ची खाली करके.
पर्ची तो निकालने वाला है यहाँ से.
गाव कोणतं दादा?
देख लो, जाना है तो.
खेड. सुपर क्वालिटी मित्रांनो, नवीन माल आहे सगळा. काय भाव मागितलं? बांगला एक्सपोर्ट तीनशे एक्कावन्न एक्सपोर्ट, लोकल तीनशे रुपयापर्यंत. मग ते तिथे जाऊन परत काय परिस्थिती आहे आज? राहील ना स्थिर?
ते विचारूच नको.
एक्सपोर्टला दिला ना? बरं बरं, ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका? किती लावले? किती माऊली, किती लावले माऊली? दोनशे एक्क्याऐंशी रुपये.
मीडियम है वो मेरा है.
गाव कोणतं माऊली आपलं? गाव दादा? चिंचखेड आहे का?
हे तीनशे एकवीस रुपये मागितले.
तीनशे एकवीस लोकलला ना?
हो, लोकल.
कुठला माल आहे माऊली आपला?
चिंचखेडचं.
चिंचखेड, ठीक. तीनशे एकवीस.
कालच्या तुलनेत आहे ना आज थोडीशी मार्केट बरी आहे.
थोडी बरी.
दोनशे पर्यंत होती, आज जवळजवळ तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशेच्या आता पावते.
बांगल्याचं देऊ राहील भाऊ साडेतीनशेच्या.
लोकलच्या पण तीनशेच्या आसपास पावते मिळू राहिले.
ठीक, त्याचं दहा वीस इकडे तिकडे धरून घ्यायचं आपण.
तिकडे धरायचं दोनशे ऐंशी पंच्याऐंशी ना खाली.
पावणे तीनशे पर्यंत.
पावणे तीनशे पर्यंत खाली.
ठीक आहे, चालतं.
सांगायची साडेतीनशे.
तुमचे किती? दोनशे.
दोनशे लोकल.
काय भाव दिला हो दादा?
ऐक ना, दोन नंबर मध्ये
नवीन माल आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली, सुपर क्वालिटी.
भरपूर दिसतो झाला.
हा का? काय भाव दिला?
तीनशे.
तीनशे रुपये. ठीक. कुठला आहे दादा का माल? कुठला? राजापूर.
हे बरं का.
लोकलला दिला का गुवाहाटीला?
हॅलो, बोला. अडीचशे रुपये खाली व्हायला.
आपला चांगला आहे माल, खालवर सारखा.
लोकलची तीनशे पावती माऊली. दोन वकले पंचेचाळीस.
भाई, वीडियो कैसे बना रहा हो ये? कितनी जाली भैया?
वीस.
और वो?
पंचेचाळीस, फोर्टी फाईव्ह.
बोलो डबल.
पलटी लोकल में.
लगा साढ़े तीन सौ.
साढ़े तीन सौ ना भाई, अपनी बाजार.
उधर जाके कट होगा.
कट को होगा?
पता है हमको.
पहली बार जा रहा है तो.
नहीं.
नहीं नहीं, ये वीस पंचेचाळीस.
हाँ भाई. आप बोल दो.
हे खालवर सारखं.
पलटी वाला भाव बोलो, लोकल में बोलो.
एक्क्याऐंशी लावा तीनशे.
मामा, खाली व्हायचा भाव काय लावायचा?
किती?
ठीक आहे ना, आपलं लोकल काम आहे.
सर सर
चल निकल गाड़ी पे.
साडेतीनशे पावते माऊली.
तुला पटेल तर अपना लोकल है.
तीनशे.
एकसष्ट लावू.
क्या क्या भाव खाली होगा?
बोला ना.
कितनी जाली?
किती रे?
पासष्ट.
दोनशे एक्क्याऐंशी.
मेरा लोकल का काम है.
नाही नाही नाही.
है?
तिथं तीस चाळीस कट होतील ना.
कम होने के ना लोकल.
या या, तुम्ही या.
इकडे बोला, किती आहे?
पासष्ट.
हे किती?
पंचेचाळीस वीस.
हे पंचेचाळीस.
तीनशेची लोकलची पावती.
लोकलचे देऊ राहिले का आणि एक्सपोर्टचे?
हा, मग कोणची देऊ?
त्यांना विचारा.
एक्सपोर्ट आहे का लोकल आहे?
हे एस कोड आहे, हे लोकल आहे.
बांगला नहीं चलेगा खाली.
तीनशे अकरा रुपये दे. देऊ का? तीनशे अकरा रुपये.
कमी किती होती?
दहा वीस रुपये कमी होते आणि दामवांना जे बोलतो ते भाव वाढून इथं देतो, नंतर हे नाही. समोर बोलतो सगळ्यांसमोर, हे लपाछुपी काम नाही राहत. हो जाएगा ना, हो जाएगा. हे बोल, स्टॅम्प आणून देऊ का, लिहून देऊ का तुला? सव्वा तीन, साडेतीन, सव्वा तीन रुपये, तीन एकतीस, तीन एक्केचाळीस.
एक्सपोर्ट का?
एक्सपोर्ट.
ठीक.
खाली व्हायचा भाव.
खाली व्हायचं.
तीन एकाहत्तर पावते देऊ राहिलो.
म्हणजे पन्नास रुपये कट.
हा.
पन्नास डायरेक्ट.
पन्नास कस काय? एकवीस, एकतीस, एक्केचाळीस.
शेतकऱ्याचं काही हो.
माल पाहून.
ठीक.
हो, इकडे आता हे बाय, माल खाली झाला पाहिजे.
जाईल काय भाव खाली होईल?
तीन सौ इक्यावन.
ओ माऊली, ते काय म्हणते बा? हे बा अण्णांनी गाडी चालू केली.
आणि बाबा, जी पर्ची द्यायला असेल त्या पर्ची तिथं माल खाली झाला पाहिजे.
बर का अण्णा, या बा यांचं काय म्हणणं आहे पाहून घ्या.
हा, ते ऐकून घ्या. तीनशे एकाहत्तरची पावती आहे.
बर बर आणि खाली व्हायचं किती सांगितलं त्यांनी?
हा, आता साडेतीनशे सांगितले.
तुम्ही तीनशे तीस तीनशे वीस रुपये.
हा, तेव्हा हा, मग कोणाकडे जायला पाहिजे तुम्ही? नाही, असं नाही. बाबा, माल इथं कोणती गाडी पाहून घ्या बा.
बरोबर.
बाबा, पोट टोटल बघा, जाळा एक्सपोर्टचा आहे.
बांगलाला बांगलाला दिलाय का तुम्ही?
हा, बांगल्याला दिला कोणा कोणत्या बांगल्याला आपण जाऊ, काय अडचण नाही आपल्याला.
बांगलाला दिलाय का? बरोबर आहे.
हा हा, एक खाली व्हायचा रेट द्या आपण.
खाली व्हायचा रेट द्या
बाकी काही नाही. जे जे आता सांगतो बाबा, व्यापारी पाकिट
शंभर टक्के.
एक दोन तीन.
हा, अरे छप्पन आहे. अहो, सगळा माल असंच निघाल राव.
टोटल नवीन आहे.
चला चला, धरा जा इथे या सरला जा दोन नंबर गल्लीत पाहिला का जावा द्या खाली करून जावा बसले इथे एक तरी
माऊली कुठले आहे आपण?
वरखेडा.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. होईल खाली जा.
पाचशे रुपये लावले.
अडीचशे लावले का आज?
मीडियम आहे, मीडियम आहे, मीडियम आहे,
मीडियम मीडियमला अडीचशे रुपये लावले. ठीक आहे.
चला,
मीडियम लावले. त्यांना तेच म्हणलं, तिकडं खाली झालं पाहिजे. नाही, हा, त्या दिवशी केलं बरं.
त्या दिवशी झालं होतं खाली
त्या दिवशी व्यापारी चांगला होता जाऊन बरोबर.
चांगलं.
असे व्यापारी राहिले ना तर मार्केटचं नाव होईल. नाही ते काय इकडे गेले की तिकडून दहा कमी करा, वीस कमी करा, पन्नास कमी करा.
बरोबर आहे, त्या मालाला खाली झालं.
हा हा, नाही नाही, इथूनच तेच आता त्याला ते सांगितलं, म्हणलं पाहून घे इथं, एका इथं लपवायचं काही नाही,
तुम्ही दाखवूनच घेतला होता पूर्ण आहे.
मी स्वतः येतो त्यांना त्यांना माहिती करण भाऊ आपलं
कोणती बी मोकळं हे करा.
नाही, शंभर काम चांगलं आहे, काय अडचण नाही.
काम कसं आहे.
त्याच्यामुळे खाली झालं पाहिजे. नाही, शंभर टक्के होईल ना.
मी स्वतः येतो. हवा, तुम्हाला काय सांगतो, इडून लिहून देणार काहीतरी आणि जा तुम्हाला तिकडे तो बोर्ड दाखवून देणार.
हा
मी स्वतः येतो का ट्रॅक्टर बसून तुमच्याबरोबर खाली करायला.
हा, तिकडं खाली झालं पाहिजे याच्याशी मतलब आहे.
चला, मी आहे.
नाही झालं तर तुम्हाला तिकडून इकडं इथं येऊन येणार नाही परत मार्केटमध्ये.
हो चालेल, हो चालेल चालेल, काय हरकत नाही.
हा, ही बात नाही.
ठीक, जाऊ दे जाऊ दे.
चला मग.
कुठला माल आहे माऊली? राजापूर. मीडियम काय भाव मागितलं मीडियमला?
मीडियम अडीचशे रुपये, एकशे एकाहत्तर मागू राहिले.
एकशे एकाहत्तर रुपये. तुम्ही किती सांगितले?
आम्ही अडीचशे.
ठीक, अडीचशे रुपये. मीडियमच दाखवा, मीडियमच विका का. बीके नवीन आहे तीनशे एकसष्ट.
हे काय डाब्याला केटून सूर्योदय डाब्याला केटून.
लालला काय चालू हो दादा रेट? अरे दीडशे. तर मित्रांनो, आजची मंडी परिस्थिती आहे, सरासरी मंडी परिस्थिती चालू आहे अडीचशे रुपयापासून तर साडेतीनशे रुपयेपर्यंत. बांगलाच्या पावत्या देऊ राहिले साडेतीनशे रुपये, गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिल्या तीनशे एकवीस तीनशे एकतीस रुपयाच्या. आणि लोकल जे माल आहे मित्रांनो, जुने माल ते अक्षरशः पावणे दोनशे रुपयापासून तर दोनशे रुपयापर्यंत देऊ राहिले जुने माल मित्रांनो. आणि त्याच्यापेक्षा जे लोकल माल आहे मित्रांनो, अडीचशे पावणे तीनशे ते तीनशे रुपयेपर्यंत ते पण चालू आहे. तुमच्याकडे टोमॅटोच्या बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.